महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती शिक्षक संघटनेच्या वतीने आज TETच्या संदर्भात Solapur जिल्ह्यामध्ये मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मूक मोर्चाचा हेतू असा आहे की TET संदर्भात सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला, तर त्यामध्ये सर्व जे सध्या कार्यरत शिक्षक आहेत त्या सर्वांना TET उत्तीर्ण होणे आवश्यक असलेल्या निर्णयात म्हटलेलं आहे. आणि जर समजा 2 वर्षामध्ये त्यांनी TET उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्या सेवा समाप्ती केली जाणार आहे. म्हणून ह्या निर्णयाविरुद्ध खरं वास्तविक 13 फेब्रुवारी 2013 नंतरनं ज्यांना TET लागू आहे त्याच्या अगोदरच्यांना TET लागू नाही, म्हणून या महाराष्ट्र शासनाने याचिका पुनर्याचिका दाखल करण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनाचं या समस्त शिक्षक वर्गांकडे लक्ष वेधण्यासाठी हा भव्य असा मूक मोर्चा आयोजित केलेला Solapur मध्ये. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासनाने एकतर ऑनलाईनची अनेक कामं आहेत, त्यामध्ये शिक्षण सेवा योजना रद्द करावी असे इतर विविध मागण्या आहेत. त्यातलं महत्त्वाची मागणी आहे की TET जी परीक्षा आहे ती रद्द करावी आणि जे 2013 पूर्वीचे आहेत त्यांना TET जे सक्ती केलेलं आहे हा निर्णय रद्द करण्यासाठी शासनाने पुनर्याचिका दाखल करण्यासाठी हा मूक मोर्चा काढण्यात
तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही काय करणार?
आला. या ठिकाणी आम्ही पुढचं आंदोलन करणार आहोत. जर समजा शासनाने आमच्या मागण्या मान्य केला नाही, पुनर्याचिका दाखल केली नाही तर पुढच्या आमच्या आंदोलनाचे टप्पे ठरलेले आहेत. त्यानंतर शासनासमोर प्रत्येक जिल्ह्यामध्ये बेमुदत उपोषण या ठिकाणी शिक्षक करतील आणि शिक्षक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील.